बल्लाळेश्वर मंदिर बघितलं.
बासुंदी 25.
अच्छा, गाजरचा हलवा. अच्छा, 12 बाय 18 कितीला?
500 रुपये.
15 बाय 15 150 पाव. आणि लाल पोहे काटे कणगे 600 अर्धा. आणि कॉटन आहे ना 100.
हे ॲक्रलिक मध्ये पण असं स्टोन लावलं आतमध्ये 100ला डेली.
अरे हो, छान बारीक नाजूक, काय भारी वाटतात.
हरकत नाही, खूपच चांगला प्रोडक्ट.
अरे वा, साधं कसे आहेत? 100 रुपयाला आहे पुरणपोळी. 250 मटन मसाला. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना कांदिवली वेस्टला आहे ना चारकोप सेक्टर 1ला आहे ना राजे शिवाजी मैदानामध्ये आलो आणि इकडे सुरू आहे कोकणचा मालवणी महोत्सव. आणि हा महोत्सव आहे ना शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे आपण बघतोय कोकणचं प्रसिद्ध श्री क्षेत्र पाली बल्लाळेश्वर मंदिर बघितलंय. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. आतमध्ये बघू शकतात गर्दी. आणि या साईडला हे बघा स्टेज आहे, हे स्टेज आहे. इकडे आपण बघू शकतोय बघा बसायची अशी अरेंजमेंट केली आहे. कमीत कमी इकडे ना 500 ते 600 चेअर आहेत. हा हे बघा असं आहे बघा, ही अशी चेअरची अशी अरेंजमेंट केलेली आहे बसायची. आणि समोरच असं खूप सुंदर असं मंदिर आहे. नक्की तुम्ही पण या, दर्शन घ्या गणपती बाप्पांचं. आणि शेवटची तारीख 30 तारीख आहे. आणि इकडून आपल्याला आता आहे ना स्टॉलची सुरुवात होते. तर मित्रांनो, आता तुम्ही ही जत्रा बघतात आहे, खूप सुंदर अशी अरेंजमेंट केलेली आहे. आणि खाली पण बघू शकताय बघा, साफ असं एकदम मस्त स्वच्छ आहे आणि खरंच खूप छान अरेंजमेंट करतात या जत्रेची. आजपासून सुरुवात झालेली आहे, आजचा हा पहिला दिवस आहे. तर इकडे आपल्याला आहे ना कमीत कमी मला वाटतं 70 ते 80 स्टॉल बघायला मिळतात. या साईडला सगळे फूड स्टॉल आहेत या लाईनीमध्ये, इकडे सगळे फूड स्टॉल आहेत आणि कन्झ्युमर पण स्टॉल आहेत. हे बघा, हा सगळ्यात पहिले आपण हा स्टॉल बघणार आहे. या स्टॉलमध्ये आपल्याला हे बघा, हे लाकडामध्ये याला काय बोलतात दादा?
मिलावपट्टी, त्याचा बेड आहे,
मिलावपट्टी, त्याचा बेल्ट आहे काय? हे कोणतं लाकूड आहे दादा आपल्याकडे?
दोन्हीच आहे.
शिवण लाकूड. आणि अजून कोणतं आहे?
शिवणी आकाशी,
शिवण आणि आकाशी. सगळ्यात छोटी कितीला ही?
ही 500 रुपये.
500 रुपयाला. आणि हा लोखंडी बेल्ट आहे ना?
स्टीलमध्ये घेतला तर 600.
अच्छा, स्टीलमध्ये घेतली तर 600 रुपयाला.
आकाशी आहे, सागवानी आहे,
सागवणमध्ये कितीला आहे?
ती तेवढीच
600 रुपयाला सागवणमध्ये पण.
600 रुपये.
अच्छा, आकाशी घ्या किंवा सागवण घ्या, 600 रुपये. ही साईज कितीला आहे स्टीलमध्ये?
ही 850,
850. आणि याचमध्ये लोखंडी घेतली तर
ती 650 ना रे, 750.
750. अच्छा, आणि ही साईज लोखंडामध्ये 850 रुपयाला.
घेतला 850. त्याच्यामध्ये स्टीलमध्ये घेतला तर 1000.
अच्छा, 1000 रुपयाला स्टीलमध्ये. हा पाट किती बाय कितीचा पाट आहे हा?
12 बाय 18.
12 बाय 18. कितीला?
800 रुपये एक.
800 रुपयाला एक.
ही एक आहे 1200 रुपये.
ती 1200 रुपयाला आहे काय? मोठी आहे ना, लोखंडामध्ये आहे ना ती?
हो, लोखंडी आहे, 2 इंच उंची आहे.
अच्छा, 2 इंच उंची आहे त्याची. आणि चौरंग दाखवा ना मला.
चौरंग हा छोटा 3000.
दाखवा जरा. 3000 रुपयाचा आहे का तो? किती बाय कितीचा आहे 3000चा?
15 बाय 15.
15 बाय 15. कोणतं लाकूड आहे?
शिवण लाकूड.
शिवण लाकूड आहे. आणि लाटणं आणि कोलपटणं दाखवा. ते कोणतं लाकूड आहे दादा?
शिवणच लाकूड.
हे पण शिवणच लाकूड आहे. दाखवा कसं आहे.
600 रुपये पळपट लाकूड.
अच्छा, 600 रुपयाला. आणि बॉक्समध्ये कितीला आहे दादा?
ती 4500.
4500. कोणतं लाकूड आहे बॉक्सचं?
शिवणीचं.
शिवणीचा. आणि हे
ती आहे 1800 रुपये.
1800. हे किती इंच असेल हे दादा? खाली 4 इंच आहे काय?
4 इंच. 4 इंच.
खाली पाय त्याचे 4 इंचाचे आहेत.
हा 2 इंच हा घेतला तर 1200 रुपये.
हा, ते दाखवलं आता 2 इंचाचे 1200 रुपयाला.
ती हॉटेलला लावायची.
अच्छा, बरंच आहे. कार्ड दाखवा ना दादा.
600 पळपट लागते दोन.
हा बघा, हा यांचा कार्ड आहे. आणि काही जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर या नंबरवरती ऑर्डर करू शकतात.
गावी आहे.
हा गावी ना, पण ऑर्डर पोचते ना?
हो हो, कुरिअरने मिळेल.
अच्छा, कुरिअरनी ना? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हा बघा, हा आपला मित्र आहे आणि स्टॉलचं नाव आहे शशिकांत मसाले. त्याचा बॅनर झोपलेला आहे. स्टॉल नंबर 36. सगळ्यात पहिले खाजा बघा. काय खाज्याची कशी प्राईस आहे?
50.
50 रुपये. आणि शेवलाडू 60 रुपये. छान. आणि हे कोकम कसं आहे?
कोकम 150 रुपये पाव.
150 पाव. आणि लाल पोहे 70ला अर्धा.
70ला अर्धा.
एक मिनिटात या स्टॉलवरती हा एक गर्दी आहे. आणि हे बघा, हे काय रे दादा?
हे कणगे आहेत, काटे कणगे.
काटे कणगे कितीला आहेत ते?
80ला अर्धा किलो.
80ला अर्धा. का काजू पण आहे. काजू कसे ते?
हे 600 रुपये अर्धा किलो.
600 अर्धा. आणि सालवाले
हे 1000 रुपये.
1000 रुपये किलो. अच्छा, हे 1000 रुपये किलो. आणि केशर वेलची आहे.
पाव किलो 200, 200
हे बघा, केशर वेलची. आणि हे बघा, हे आहे आमरस.
आमरस.
कसं आहे एक?
हा 300 रुपये 1 किलो आहे.
300 रुपयाला 1 किलो. जसं फणस वडी आहे, हापूस आंबा वडी आहे, हे आंबा पोळी आहे 90 रुपयाला, मिरची आहेत, बरेच प्रोडक्ट आहे याच्याकडे.
100 गुळातली आहे, गुळाची आहे, साखरेची.
हे बघा, हे कुळीत पीठ आहे 80 रुपये. कोकम आगळ आहे, कोकम सरबत आहे. कोकम आगळ कसं आहे?
कोकम आगळ गावठी घेतला तर 150 रुपये अर्धा लिटर.
गावठी घेतलं 150. आणि दुसरं कुठलं आहे?
कंपनीचा घेतला तर 90 रुपये अर्धा लिटर.
अच्छा, कंपनीचं घेतलं तर 90 रुपये. आणि किती प्रकारचे मसाले आहेत?
आता मालवणी आहे, मटन चिकनचा आहे, मसाला आहे, मच्छी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे,
हे सगळे मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, कोळीत पीठ आहे, लसूण चटणी आहे, तिळकुट आहे, नंतर कोणता आहे, गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे.
गरम मसाला आहे, गोडा मसाला आहे.
कसा आहे मसाल्याची काय प्राइसिंग असते?
संडे मसाला 200 रुपये पाव.
अच्छा, संडे मसाला 200 रुपये पाव.
मालवणी आणि मच्छी 175 पाव.
आणि मालवणी? मालवणी कशी? 175 रुपये पाव.
मच्छी मसाला पण सेम.
चालेल, चल. तर काय कार्ड बीड आहे का?
कार्ड आहे.
दाखव, नंबर दाखवतो. कोणाला जर मसाले विसाले पाहिजे असेल तर हे बघा, हा नंबर आहे.
कोणच उचलत नाही, द्या कार्ड द्या मला.
फोन नाही उचलत?
उचलतो, उचलतो.
ए बाबा, हां, असं करू नको, फोन उचल.
एवढं बिझी आहे.
मग मला मग कमेंट आली ना की फोन उचलत नाही. चल, thank you.
काय भाव आहे?
हा स्टॉल नंबर आहे 83 आणि दादांकडे ना सगळ्या प्रकारचे म्हणजे बॅग आहे, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत आहे. आणि हे बघा, सगळ्यात पहिले आपण ही बॅग बघतोय, छोटी बॅग. दादा, हा कुठला कपडा आहे?
कॉटनची.
कॉटन आहे ना? चांगलं आहे. कितीला आहे?
80.
ही 80 रुपयाला आहे बघा. आणि ही दादा?
ते 70चे, ते 80.
ही 80, ही 70 रुपये.
ते 70.
ही साईज 100.
100 रुपीज.
आणि ही दादा?
छोट्यावाला 130, बडावाला 150.
130, 150.
100.
ही पण छान आहे. कितीला आहे?
130.
130 रुपये.
त्याच्यामध्ये मोठी साईज 150ची.
ही 150 रुपये. आणि ही दादा?
150.
ही 150. ती दाखवा मोठी. ही बघा, ही मोठी आहे. ही कितीला आहे?
हे 200, 200.
ही 200 रुपयाला आहे. आणि त्यामधली ती दाखवा.
व्हेरायटी आहे.
हां, ही कितीला आहे?
200.
ही 200 रुपयाला आहे. अच्छा, सुंदर आहे बघा.
जास्ती प्राईस.
हे पण मस्त आहे. हा, याच्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. पेन बोला, कागद बोला, कार्ड्स बोला. कितीला आहे?
लेटर बॉक्सेस ते इम्पॉर्टंट पेपर्स ठेवणार.
कितीला आहे? हां, कितीला आहे?
100.
100 रुपये. अच्छा, ही 100. आणि पाणी बॉटलचं कितीला आहे?
60 आहे, 60.
60 रुपयाला. चांगलं आहे, 60 रुपयाला. आणि हे?
ते 120.
120. आणि हे वाले?
ते 80 रुपीजचे.
80 रुपये. अच्छा, हे बघा, हे पण मस्त आहे.
ते 250.
250 रुपये. अच्छा, हे 250. हे बघा, बऱ्याच प्रकारचे बॅग आहेत आणि एका बॅगमध्ये एका पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत.
चार पाच कलर.
ही पण मस्त आहे. ही कितीला आहे?
250.
250 रुपयाला आहे. छान कलेक्शन मस्त आहे. वारली प्रिंटमध्ये पण आहेत बरेच आहे. दादांची ती बघा हातमध्ये ती हातात पण ती पण छान आहे. ऑरेंज कलरची. बाहेर पण एक कप्पा आहे. हे बघा, हा पण एक कप्पा आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन बघा किती, म्हणजे 4-5 कलर आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये.
चार पाच.
कितीला आहे?
ते 150.
150. चला, नंबर दादा काय, तुम्ही होम डिलिव्हरी करतात बॅगचं? ऑनलाईन करतात नाही ना? ठीक आहे, चालेल. स्टॉल नंबर 83. चालेल. हा स्टॉल नंबर आहे 86 आहे आणि आपल्या मित्राचा स्टॉल आहे. या स्टॉलवरती आपल्याला बऱ्याच प्रकारचे आहेत ना वेगवेगळेमध्ये ज्वेलरी मिळणार आहे. स्टार्टिंग काय प्राईस आहे तुझ्याकडे?
आपल्याकडे 50 रुपयापासून स्टार्टिंग.
50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर नवीन काय मला असं वेगळं काय दाखवशील?
आता हे आपल्याकडे नवीन बांगड्या आल्या.
कुठल्या दाखव, कुठल्या बांगड्या आल्या?
ना नवीन बांगड्या आल्या त्या.
काच आहेत का?
ही सर्व कोटिंग आतमध्ये आहे, पूर्ण काचेसारखे वाटतात. हे ॲक्रॅलिकमध्ये आहे पण पूर्ण कोटिंग बांगडीच्या आतमध्ये आहे, त्याच्यामुळे बांगडी साडीत अडकत वगैरे नाही.
कितीला येतात ते?
हे 100 रुपये जोडी येणार.
100 जोडी. छान.
ह्याच्यामध्ये हा बघ पॅटर्न, हे वाटतंय स्टोन लावलाय पण असं स्टोन लावलं आतमध्ये आहेत हे त्याच्या 3D effect आहे.
अरे हो, पण 3D effect येतोय. हा, असं वाटलं मला वरती आहे.
आणि डेली वापरा, काही होत नाही ह्याला.
हे कितीला आहे?
100 रुपये जोडी. 100 मध्ये भरपूर पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हे सगळे पॅटर्न आहेत का?
त्याच्यामध्ये 4 पीस मध्ये पण आहेत, 2 पीस मध्ये पण आहेत. कडामध्ये घेतलं 4 पीस मध्ये पण आहे.
4 पीसमध्ये दाखव मला एक.
हा 4 पीस मध्ये
हे बघा, सुंदर छान बारीक नाजूक.
नाजूक मध्ये आहेत त्या 4 पीस मध्ये आहेत.
हां, 100लाच.
आता ह्याच्यामध्ये ही एक पंख 100 रुपये, कोणतीही 100 रुपये.
अरे वा, मोरपंख किती छान वाटतंय, मस्त.
मोरपंखाच्या लहान मुलांसाठी पण आहेत, लहान मुलांच्या पण बांगड्या आहेत.
या कितीला येतात लहान मुलांच्या?
या 50ला एक, 100ला 3 आहे.
अच्छा, 50ला 100ला 3.
एक 100ला 3. त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या अशा सर्व कोटेड आहेत. त्याच्यामध्ये ह्या मोतीच्या बँगल्स आहेत, ज्याच्यामध्ये मोती सगळे बांधलेले आहेत. हे बघा,
आता आपण याच्याकडे ना बांगड्यांचा कलेक्शन बघणार आहे. छान छान कलेक्शन आहे बघा. हे 4.
हे सर्व मोती बांधलेले आहेत, चिटकवलेले नाहीत, त्याच्यामुळे पडत वगैरे नाही. डेली वापरा, रफ अँड टफ कशी वापरा.
हे कितीला येतात?
बघा, या 200ला 4 येणार, 4 4 पीस 200ला.
200ला 4. काय भारी वाटतात आहे.
डेली वापरा, रफ अँड टफ कशी वापरा.
सुंदर छान. नथी पण आहे.
बाकी आपल्याकडे नथीमध्ये 50 रुपयापासून 30 पासून चालू आहे.
नथीची काय प्राइस आहे? आणि इयरिंग्समध्ये?
इयरिंग आपल्याकडे 50 रुपीज पासून चालू आहे. त्याच्यानंतर आता नवीन ऑक्सिडाईजमध्ये न्यू पॅटर्न्सचे हे आले.
अच्छा,
हे बघ, तो एक फिशवाला नवीन आलाय.
हे कितीला आहेत?
हा, हे 50 रुपीज, कोणते घ्या 50 रुपीज, 50 रुपीज
50 रुपये. अच्छा, हे बघा 50-50ला आहे. सुंदर आहे.
कोणते घ्या 50 रुपये त्याच्यातलं.
छान, चल thank you.
Thank you.
हा बघा, हा जो आहे स्टॉल नंबर आहे 87. आणि इकडे आपल्याला हे बघा, हे आता मिळणार आहे पालीसाठी किंवा डास झुरळ.
गोरेगावचे आम्ही.
आणि हे बघा, हे मिळणार कॉक्रोच, मच्छर असं यांच्याकडे पेस्टचं.
हे बघा, 24 तासात झुरळ खलास, नाहीतर पैसे परत. हे बघा, या पाठीवर लिहिलंय.
हे बघा, गॅरंटी आहे, 24 तासामध्ये जर झुरळ खाल्लाच नाही झाले तर पैसे परत आहे, म्हणजे एवढी गॅरंटी आहे. 175 रुपयाला आहे का हे?
नाही, 100 रुपये.
अच्छा, प्राइसिंग दिली पण 100 रुपयाला आहे.
धन्यवाद सर.
आणि हे बघा इकडे हे कितीला आहे?
हा 200 रुपयाला दादा.
हे 200 रुपयाला आहे.
हे पालीचा स्प्रे आहे, गालीचा उंदरासाठी स्प्रे आहे, तो 150 रुपये दादा.
जसं हे बघा सफेद ढेकून, हे पावडर आहेत. हे बघा, हे आहेत खत आहेत, माती आहेत.
आता आहेत हे केसातील उवांसाठी शॅम्पू आहे,
हे हर्बल आहे ना?
हर्बल, हा 100% हर्बल.
100% ना? म्हणजे काय असं हे प्रॉब्लेम नाही ना याला?
नाही, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे.
नाही आहे ना? कितीला आहे?
हे 70 रुपये दादा आणि रिजनेबल रेट आहे, इतरांसारखे जास्त रेट नाही आहे.
अच्छा, 70 रुपयाला. पण कसं लावायचं, म्हणजे रात्री लावून ठेव
शॅम्पू जसा लावता तसा लावायचा, फेस काढायचा, 5 मिनिटांनी केस धुवा, फणी फिरवा, सगळी फॅमिली बाहेर.
असं आहे काय? ओके, छान छान.
टेस्ट करून बघ जरा.
<laughs>
आम्ही ओमकारला दिलं होतं, चांगलं आहे.
चला, thank you.
चला, धन्यवाद साहेब.
पहा, हे जे यांचा प्रोडक्ट आहे RRR, हा गाडीसाठी इतकं उपयुक्त आहे की मी मागील वर्षी घेतल्यानंतर त्याच्या अगोदर मी गाडीसाठी 16,000 रुपये खर्च केले होते वायर कापल्यामुळे. याच्यामुळे मला एवढा फायदा झाला की पूर्णपणे सेफ गाडी आहे माझी वर्षभर. हे घ्यायला बिलकुल हरकत नाही, खूपच चांगला प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे हा प्रोडक्ट नक्की घ्या, त्याची गॅरंटी आहे.
म्हणजे तुम्हाला फरक पडलाय.
हो, फरक पडला, पक्का फरक पडला.
आता तुम्ही सेकंड टाइम घेतात आहे का किती?
मी सेकंड टाईम घेतो आहे, दुसऱ्यासाठी घेतो आणि माझ्यासाठी परत घेणार आहे मी.
अच्छा, चालेल चालेल.
Thank you.
कितीला काय प्राइस काय त्याची पण?
150 रुपये.
150 रुपये काय? ओके, धन्यवाद. हा स्टॉल आहे सावंतवाडी लाकडी खेळणे. स्टॉल नंबर काय?
चल मग
Stall number
Stall number 89,
89. Okay, इकडे आपल्याला सगळे Sawantwadi special सगळं प्रोडक्ट बघायला आहे.
Sawantwadi special.
बघा, हे काही नवीन आलंय मला वाटतं. काय होय पावरा दाखवा बरं कसं आहे.
भोवरा आहे, भोवरा. लाकडी भोवरा. हे फिरवायचं, सोडून द्यायचं.
अरे वा, छान आहे लाईट्स. कितीला आहे तो?
हा 160ला आहे.
160 रुपये. छान. आणि लाकडी गाड्या
लाकडी गाड्या 400, 200.
400. अच्छा, 200, 400.
बाईक आहेत.
हे मला एक दाखवा जरा.
बाईक आहे. हे असं फिरतं, त्याच्यात सेल नाही टाकले मी.
अच्छा, सेल नाही टाकले. ओके, ते कितीला आहे?
हे 300 रुपये.
300 रुपये. आणि तो दाखवा बरं
दिखा यार, दिखा.
नवीन यो यो लाईट आहे.
हा यो यो लाईटवाला. हा लाईट आहे त्याच्यात.
कितीला आहे ते लाईटमध्ये? अच्छा, कितीला आहे ते लाईटमध्ये?
120.
120. चालेल, चला धन्यवाद.
Thank you.
हा स्टॉल आहे SK foods.
ते चिकन लॉलीपॉप इथे ठेवा ना.
आणि हे बघा इकडे आहे खिमा पाव. कसा आहे खिमा पाव?
30 रुपये.
30 रुपये.
हां, किमा पाव, कलेजी पाव सगळं 30 रुपये.
आणि कलेजी पाव कसा आहे? 30 रुपये. जवळा पाव पण 30 रुपये.
आणि हे चिकन लॉलीपॉप आहे.
चिकन लॉलीपॉप कसे आहेत?
30 रुपये एक पीस.
अच्छा, 30 रुपयाला एक पीस.
आणि हां, क्रॅब आणि फिश फिंगर आहे, ते सुद्धा 30 रुपये एक पीस आहे.
हे कसे आहेत?
30 रुपये एक पीस.
30 रुपये एक पीस.
हां, हे क्रॅब लॉलीपॉप आहेत आणि हां, आणि हे फिश फिंगर आहेत.
कुठले आहे? अच्छा, क्रॅब लॉलीपॉप. ते कसे फिश फिंगर?
30 रुपये एक पीस.
30 रुपये एक पीस. ओके. हा साईडला आहे बघा, हा आहे नूडल्स, राईस आणि मंचुरियन.
हे बाळा कुठे बघ, वयाचा बघ, आवडाचा घे, जसा वया तसा घे.
कसं आहे? कसं आहे?
हे सगळं दादा 50 रुपये आहे, 50 रुपये आहे.
50 रुपयाला.
सगळं व्हेजमध्ये आहे, प्युअर व्हेज.
अच्छा, सगळं व्हेज ना, प्युअर व्हेज 50 रुपयाला.
व्हेज.
आणि गर्दी बघा इकडे पण आहे बघा, सेम आहे. जवळा पाव, हा कलेजी पाव आणि हे कुठला आहे? चिकन किमा आहे ना, चिकन किमा. आणि हे ही वजडी आहे काय? अच्छा, आणि हे काय आहे? ते पण मटनचंच आहे काय? सगळे 30 रुपये पाव आहेत ना हे?
150 रुपये. उधर तो 30 रुपीज ना.
हा बाजूला कुठला स्टॉल आहे हा? श्रेयांश. अच्छा, श्रेयांश. आपल्याकडे काय non veg, veg?
Pure veg.
Pure veg.
हां.
अच्छा, मेनू कार्ड दाखवू शकतो?
हां, हे बघा, हे सगळे.
हे सगळे आहेत काय?
हां, फ्राईज आहेत, नगेट्स आहेत, मग हे फ्राईड मोमोज आहेत, त्याच्यामध्ये व्हेज मोमोज आहेत, चीज आहेत, तंदुरी कुरकुरे आहेत आणि मग स्टीम मोमोज आहेत, त्याच्यामध्ये पण आपले व्हेज आहेत, चीज आहे, तंदुरी आणि पोटॅटो ट्विस्टर आहे, salted tandoori peri peri mayo cheese.
बापरे, ते सगळे. Okay, चालेल, thank you.
Thank you.
हे बघा, इकडे पण मला वाटतं चिकन लॉलीपॉप. कसे आहेत चिकन लॉलीपॉप?
हा 30 रुपये.
30 रुपयाला एक पीस. आणि हे काय आहे?
ही कलेजी आहे, खिमा आहे,
कलेजी आहे, चिकन किमा आणि तो जवळा. कसं आहे?
हे 30 रुपये.
30 रुपये पाव. आणि हा बघा, हा पण स्टॉल छान आहे.
हाय, नमस्कार.
नमस्कार. चला, स्टॉल रेडी मिळाला लवकर, नाहीतर लवकर रेडी होत नाही ना.
नाही, लवकर नाही रेडी होत आमचा.
हे काय बनवतं ते?
इथे कलेजी टाकली आहे, इथे खिमा आहे, चिकन खिमा.
कलेजी आणि हा किमा, जबरदस्त. आणि घावणे, आंबोळी कशी आहे?
आंबोळी आहे, ही आंबोळी 50 रुपये प्लेट आहे.
आंबोळी चटणी
हे घावणे,
50 रुपये हे घावणे. आणि हे मोदक, हे बघा मोदक कसे आहेत?
मोदक 100ला 4.
100ला 4.
तांदळाची भाकरी रेडी आहे.
तांदळाची भाकरी 20 रुपये. आणि 4 पीस 100 रुपयाला आहे पुरणपोळी.
इथे हा बघा, हा जवळा
आणि ते काय जवळा बनतोय. चालेल. हा बघा, हा स्टॉल येतो, काय येतो. हे बघा लॉलीपॉप, बघा हा लॉलीपॉप. हे आहे वजरी पाव 40 रुपये, जवळा पाव 40, चिकन किमा पाव 40 आणि कलेजी पाव पण 40. आणि हे काय बाबा, चिकन 65 ना? कसं आहे? चिकन फ्राय 250. आणि हे लिव्हर पोटा फ्राय कसं आहे? 250. शिंपली मसाला 200 रुपये. कोळंबी मसाला हे बघा 250. मटन मसाला 300. हे बघा गावठी खेकडा 300. आणि हा कुठला खेकडा? हा गावठी झाला, हा खाडीतला.
हा खाडीतला आहे आणि तो ह्याचा आहे, गोड्या पाण्याचा, हा खाऱ्या.
ओके, हा 300 रुपये. गोड्या पाण्याचा, खाऱ्या पाण्याचा. सोलकढी 30 रुपये. लॉलीपॉप हे बघा 6 आहे 200 आणि वडे 60.
तुमका कळलं कसं आम्ही हडे इलो?
काय बोलतात, मेसेज येतात मला.
तुमका कळलं कसं आम्ही हडे?
आणि मटन थाळी 400.
आमच्या मागोमाग येतात.
आणि कोणती आहे? सागोती वडे 300. आणि खेकडा थाळी बघा 400.
आणि बसायची अशी अरेंजमेंट आहे. हे बघा, बसायची अशी अरेंजमेंट आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, ते बघा, हे पूर्ण अशी जत्रा आहे. हे बघा, आता ही गर्दी वाढत चालली आहे. हे बघा गर्दी बघा, आता ही गर्दी वाढत चाललेली आहे. आजचा हा पहिला दिवस आहे, गर्दी बघू शकतात तुम्ही. हे बघा, ही अशी पूर्ण जत्रा आहे. बघा, या स्टॉलचं नाव आहे संतोष कॅटरिंग सर्व्हिस हा. आणि यांच्याकडे पण हे बघा, हे आपण बघू शकतो. हे बघा, ही तांदळाची भाकर आहे. अच्छा, तांदळाची भाकर, ही वडे आहेत. हे बघा, हे लॉलीपॉप. आणि हे काय ताई, हे काय?
बासुंदी, सीताफळ बासुंदी.
अच्छा, बासुंदी. कसं आहे बासुंदी?
सीताफळ बासुंदी.
सीताफळ बासुंदी आहे. कितीला?
100.
100 रुपयाला. हे अच्छा, गाजरचा हलवा आहे 100.
गाजर हलवा 100.
आणि गुलाबजाम?
20, 25.
अच्छा, 25 रुपयाला 2 पीस.
गाजर हलवा.
हे बघा, राईस, जिरा राईस, वरण. आणि ही मला वाटली कुठली भाजी आहे?
व्हेज चटपटा.
व्हेज चटपटा. ओके, व्हेज चटपटा, ती पनीर. आणि त्या साईडला काय नॉनव्हेज आहे मला वाटतं. गर्दी आहे या स्टॉलला खूप. आणि हे बघा, हे आपण आता शीख बघूया इथं, शीख कबाब कसे आहे ते? 150ला. अच्छा, एक स्टिक. ते कुठले आहे दादा? हे
चिकन टिक्का रेडमध्ये आहे, हे व्हाईट मलाई.
चिकन टिक्का रेडमध्ये आणि ते व्हाईटमध्ये. अच्छा, ते मलाई कितीला आहे ते? ते कसे प्राईस? अच्छा, 150 रुपये सेम. बसाची अरेंजमेंट बघू शकतो आपण आतमध्ये, अशी बसाची अरेंजमेंट केलेली आहे. आणि हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे हा. काय पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.